नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासात सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय नेत्रालयातील उपलब्ध सुविधा फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी काचबिंदू निदान व उपचार बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे सर्व इन्शुरन्स सुविधा उपलब्ध चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया आमचा पत्ता चार सात सात सहा प्लॉट नंबर एकशे अठरा दत्तनगर उमा कॉलेज समोर पंढरपूर संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य

बिदाना राष्ट्र काळजी करायला अगर मी अजितदादा पवार खूप खंबीर आहेत आणि ते अतिशय शिस्तीने काम करतात जे करेंगे कोई अव्यवस्था शिस्तीने काम करणार नाही त्यांना योग्य योग्य करणं आणायला वठनीवर खंबीर आहेत मला त्यांची चिंता कराय दादा विनाकर निंबाळकर विरुद्ध निंबाळकर वाद पेटवलेला असतो काय सांगाय सगळ्या गावामध्ये तुम्ही पक्षामध्ये येते नाही नाही पक्षामध्ये महाराष्ट्रचा पक्ष वेगळा आहे आमचा पक्ष वेगळा आहे आणि तेवढं तेवढं प्रत्येक चालतं प्रत्येक घरामध्ये चालतं प्रत्येक गावामध्ये चालतं एवढं छोट्या मोठ्या गोष्टीच त्याचं नाही आपण सकारात्मक गोष्टी करण्यामध्ये माझा विश्वास आहे आणि राष्ट्रवादीचं जे नेतृत्व करतात आता मी अजितच अपवार याच्यावर जास्त विश्वास माझा त्यांच्यावर आहे की त्याचा पक्ष आज भारतीय जनता पार्टीच्या हातात हातात घालून घालतात आणि आजी दादा जे बोलतात तेच करतात वरती वेगळ्या खाली वेगळ्या करणाऱ्या व्यक्ती आजी याची मला शंभर टक्के खात्री आहे त्यामुळे मी आता या विषयावर काय भाषण साजी बापूने तुम्हाला जाहीर पाठवून मीडियासमोर दिलेला आहे मतदार संघटना इतर आमदारांची भूमिका काय ते अनुकरण करतील असं आपल्याला वाटतं आता मतदारसंघामधल्या बहुतांशी आमदार आहेत आदरणीय साहेब गोरेसाहेब आदरणीय शहाजी बापू आहेत आदरणीय बबनदादा आहेत आदरणीय संजय बाबा आहे या चारही आमदारांनी तर उघड पाठिंबा पा दिलेला आहे त्यांचं मी मनापासून कुणी आहे की त्यांनी एवढं प्रेम दाखवलं आणि विशेष करून बापूंनी खासदार निंबाळकरांनाच उमेदवारी दिली पाहिजे अशी खूप तडफेडी मागणी केली आहे त्या तडकेने मागणी केल्याबद्दल मी बापूंच्या शतशाहार उभी आहे आणि सगळ्या आमदार मंडळीची पण निवडली आहे मोहिते पाटील आणि तुमच्याकडला वाद घेत का अजूनही ती निवडणुकीसाठी उभारणार आहेत तुम्ही आहे आणि मी माझ्याची जागा तुम्हालाच मिळेल का ऐका नाही मी मागच गोष्ट केलेली आहे मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि आमच्यामध्ये कमळ हा उमेदवार आहे माझा आणि मोहिते पाटलांचा कुठलाही वाद असल्याचं कारण नाही आणि त्यांनी उमेदवारी पक्षाकडे मानलं बिलकुल गैर नाही आणि तेवढं समजण्या एवढं तुम्ही काय अज्ञान नाही प्रत्येक कार्यकर्त्याची नेत्याची इच्छा असते की आपल्याला कुठं ना संधी मिळाली पाहिजे उमेदवारी मिळाली पाहिजे उद्या मोलते पाटण्यास सोडून द्या रणजित ना एक पाटण्यास सोडून द्या आणखीन एखाद्या छोट्या कार्यकर्त्याला जरी भारतीय जनता पार्टीने संधी दिली तर आम्हाला सर्वांना काम करावं लागेल आणि आम्ही भारतीय जनता पार्टी त्यागाची बोलू देवेंद्रजींचा तुम्ही त्याग बघितला असेल ती देवेंद्रजींनी काम करताना राज्याचे मुख्यमंत्री काम केलं पक्षाचा आदेश आला उपमुख्यमंत्री पद आणि नेहमी ज्या नेत्यांना आदर्श आमच्या आज पक्षासाठी त्यांनी आयुष्य जे असे अनेक लोक पदावर नाहीत आणि पदाच्यासाठी त्यांनी कधी स्पर्धाही करत नाही आणि पद मागायला सुद्धा नाही या भारतीय जनता पार्टीच्या मागं राष्ट्रीय स्वयंसेवक संघात कि संकट नाही काम करताना बिचारे आपली ओळखसुद्धा सांगत नाही किंवा चहा चहासुद्धा पित नाही असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुशीत म्हणजे कशीत तयार झालेले होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो त्यामुळं पक्ष दिल ते कमळ आणि पक्ष दिल तो निर्णय हाच मान्य असताना कुठलीही नाराजी माझ्या मनात किंवा मोहिते पाटीलंच्या मनामध्ये नसता नसावी त्याच्यामध्ये कुठली शंका पत्रकारबद्दल किंवा जनतेची बाळगू नये उमेदवारी मागणं हे जिवंतपणाचं लक्ष नाही मोहिते पाटील साहेबांनी का त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि अपेक्षितच आहे की विजयदा दादानंतर त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांनी उमेदवारी मागितली पाहिजे आणि त्यांनी त्यांनी त्यांची उमेदवारी मागितली आता पक्षाकडं मी स्वतःहून पक्षाकडं उमेदवारीसुद्धा मागितलेली नाही आणि कुठलीही मागणी केली नाही पक्ष जो कमळाच्या चिन्हावर येईल त्याचं काम प्रामाणिकपणे करायचं हीच भूमिका मी घेतलेली आहे त्यामुळे मलाच कोणाच्याबद्दल वादत आणि कोणाच्याबद्दल द्वेष असल्याच्यामुळेच कारण मला सर्वांनी सहकार्य केले आता भारतीय जनता पार्टीने मला परत उमेदवारी दिली तर मला याच्यापेक्षा पूर्वी ज्यांनी सहकार्य केलं आणि नवीन अनेक लोकांनी सहकार्य केलं या मतदारसंघाचा इतिहास आणि इतिहासामध्ये एवढं कोणाला लीड मिळालं नसेल तेवढं लीड या मतदारसंघामधून कमळाच्या चिन्ह मी उमेदवार असेल किंवा अन्य कोण उपदर्ग असते मला मिळेल मला